आज आपल्या या गेवराई नगर परिषदेमध्ये माननीय जयभाऊ उपस्थित आहेत. आपला मुख्य विषय हा संजयनगर येथील अतिक्रमणधारकांचे पीटीआर. मी थोडक्यात संपूर्ण गेवराईमधील अतिक्रमणधारकांचे जे अतिक्रमण नियमाकुल करायचे आहे त्या संबंधीचं मी लेखाजोखा मांडतो. आपण पहिल्या टप्प्यामध्ये संजयनगरचा उत्तरेकडचा भाग घेतलेला होता, ज्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला सहाशे त्रेचाळीस प्रॉपर्टी सापडल्या ज्या की अतिक्रमणधारक होते. या सहाशे त्रेचाळीस पैकी शंभर अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण यापूर्वी नियमाकुल करण्यात आलेले होते. या टप्प्यामध्ये माननीय आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आत्ता मागच्या महिन्यामध्ये तीनशे दोनशे नव्वद अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण नियमाकुल केलेले आहे. म्हणजे पूर्वीचे शंभर आणि आत्ताचे तीनशे असे टोटल सहाशे त्रेचाळीस पैकी चारशे अतिक्रमण नियमाकुल झालेले आहेत. आता राहतात दोनशे सव्वा दोनशे अतिक्रमण नियमाकुल करायचे राहत राहत आहेत. त्यामधले तीस चाळीस अतिक्रमण हे खुल्या जागा आहेत किंवा मंदिर, मस्जिद वगैरे असे धार्मिक स्थळांच्या पण काही जागा आहेत. त्या बाजूला काढलं तर साधारण एक दीडशे दोनशेच्या आसपास तो आकडा येईल. त्यांच्यासाठी ते जागेवर नव्हते किंवा त्यावेळी कागद द्यायला वेळ होत चालला होता, कारण की आपल्याला कसं होतं, प्रत्येकजण दररोज दोन दोन तीन तीन कागद आम्हाला आम्हाला आणून देत होते आणि तो दिवस लांबत चालला होता, म्हणून आपण कुठेतरी स्टॉप करायचं होतं म्हणून त्यावेळी थांबवलं होतं. असे ज्यांचे कागद घेतले नाही त्यावेळी किंवा घ्यायचे राहिले असतील किंवा आता देणार आहात असे जे काही शंभर दीडशे लोक असतील त्यांनी एकत्रित त्या चालता क्रमांक वर टाकून आम्हाला द्यावे, जेणेकरून आम्ही पुढची प्रक्रियेला सुरुवात करूयात. आता हा झाला नियमाकुल करण्यापर्यंतचा भाग. आता याच्या पुढचा टप्पा जो आहे तो पी टी आर देणे आणि सातबाऱ्यावर नाव नोंदवणे. तर पी टी आर नोंदवणे, पी टी आर देण्याच्या बाबतीमध्ये भूमी अभिलेख विभागाकडून आम्हाला आम्ही पाठपुरावा करतोय. आज उद्या आम्हाला पत्र येईल. प्रत्येकाच्या मोजणी फीच्या बाबतीतलं दीड हजार रुपये प्रत्येकी आहे आणि काही नगर परिषदेचे शुल्क, नगर परिषदेचे कर विभागाचे शुल्क आणि ते भूमी भूमी अभिलेख विभागाचे मोजणीचे दीड हजार रुपये अशी एकत्रित अमाऊंट आम्ही तुम्हाला कळवू उद्या परवा, आणि त्याच्यानंतर आपण ती भरायची आहे. आणि जसजसं भरेल म्हणजे त्यावेळी आपण ग्रुपमध्ये जाणार नाही. समजा ए या व्यक्तीने त्याचे पैसे भरले तर ए या व्यक्तीचा लगेच त्याने पी टी आर घेऊन जायचा, म्हणजे पूर्ण सगळ्यांचे पैसे येईपर्यंत आपण वाट पाहणार नाही. त्या पद्धतीने आम्ही आमच्या कर विभागाला सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने आमच्या कार्यालयातली प्रक्रिया झालेली आहे. भूमी अभिलेख विभागाचं फक्त आम्हाला मागणी पत्र यायचं राहिलेलं आहे, म्हणजे ते आलं की आम्ही पुढची प्रक्रिया करूया. दुसरा विषय.